महत्त्वाची बातमी हाती येत आहे. नगर कल्याण महामार्गावरती वसई डेपोची वसई अंबाजोगाई ST bus ही पांगरी या ठिकाणी स्टेअरिंग रॉड तुटल्याने तिचा अपघात झाला आहे. या बसमध्ये 38 प्रवासी होते. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. चालकाच्या प्रसंग अवधानाने ह्या बसचा वेळीत नियंत्रण आणल्याने ह्या बसचा मोठा अनर्थ टळला. पांगरी या ठिकाणी या बसचा अपघात झाला असून सर्व प्रवासी सुखरूप आहे. वसई अंबाजोगाई ही बस पांगरी या ठिकाणी तिचा स्टेअरिंग रॉड तुटल्याने हा अपघात झाला आहे असे चालकाने. ST महामंडळाकडून अनेक वेळा लांबच्या पल्ल्यासाठी नादुरुस्त गाड्या दिल्या जातात, त्याच ही गाडी दिलेली आहे असे प्रवाशांनी सांगितले. लांबच्या पल्ल्यासाठी चांगल्या गाड्या द्याव्यात, अन्यथा असे अपघात होणार नाही असेही प्रवाशांनी सांगितले. पुन्हा एकदा ST महामंडळावरती प्रवाशांनी ताशेरे ओढले आहेत.